होत आहे. राज्याचे कर्तृत्ववान लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये आपण स्वागत करूयात. चालत्या टाळ्यांचा जोरदार गजर करूयात.
आज आपल्या समवेत अहिल्यादेवी होळकर यांचे थेट वंशज असणारे काकासाहेब शिंदे हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान आता संपन्न झाला. यानंतर मी विनंती करणार आहे माननीय शशिकांतजी तरंगे साहेब यांना की त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री सामाजिक न्याय व सक्षमीकरण माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांचा सन्मान करावा. हे सर्व सन्मान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 299व्या उत्सव जयंती समितीच्या वतीनं करण्यात येत आहेत.
सन्मान परिपूर्ण होत आहे. भारत सरकारचे सन्मान्य रामदासजी आठवले साहेब, सन्मान परिपूर्ण होत आहे. धन्यवाद. यानंतर अहिल्यानगरचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा सन्मान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंत्योत्सव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सन्मान्य सुरेशजी भुमरे यांना विनंती आहे. आदरणीय पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा सन्मान आपण परिपूर्ण करावा.
ए भैया, हे झालं काय मुख्यमंत्र्याचं?
नाही नाही, हे नाही, हे दुसरं आहे.
यानंतर पांडुरंगजी वाघमोडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय अतुलजी सावे यांचा सन्मान करावा. त्यानंतर वाघमोडे साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी माननीय अतुलजी सावे साहेब यांचा सन्मान करावा. त्यानंतर सन्माननीय नवनाथजी पडळकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी माननीय क्रीडा मंत्री बनसोडे साहेब यांचा सन्मान करावा. माझी विनंती आहे, स्टेजवर प्लीज गर्दी करू नका. यानंतर माधवरावजी निर्मळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी माननीय मंत्री महोदय संजयजी शिरसाट यांचा सन्मान करावा. माधवरावजी निर्मळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शिरसाट साहेबांचा सन्मान करायचा आहे.
यानंतर चौंडीचे शिल्पकार आणि ज्येष्ठ नेते माननीय श्री अण्णासाहेब डांगे यांचा सन्मान इथे होणार आहे. मी अभिजितजी देवकाते यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान करावा. यानंतर मी विनंती करतो
पटपट पुढं.
यानंतर माननीय दत्तात्रयजी भरणे, माननीय मंत्री, माजी मंत्री, मी संदीप कारंडे यांना विनंती करतो की त्यांनी दत्तामामा भरणे यांचा सन्मान करावा. त्याचबरोबरीनं गजाननजी वाकसे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय माजी मंत्री ज्येष्ठ आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांचा सन्मान करावा. उज्ज्वलाताई हाके यांना विनंती करतो की त्यांनी माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान करावा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांचा सन्मान सन्माननीय माऊली वाघमोडे पर्यंत आहे. आपण सन्मान परिपूर्ण करायचा आहे.
सन्मानाची जे सर्व वस्तू आहेत त्या प्लीज लवकरात लवकर द्या, सगळ्यांना विनंती आहे. मी उज्ज्वलाताई हाके यांना विनंती केली आहे की त्यांनी माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान करावा.
कृपा करून आपण अशा पद्धतीच्या घोषणा देऊ नका. द्यायच्या असतील तर अहिल्यादेवींच्या घोषणा द्या. जयंती अहिल्यादेवींची आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद.
मी मंचावर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय अतिथींचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि सन्माननीय स्वागताध्यक्ष माजी मंत्री प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं आणि सर्व पाहुण्यांचं स्वागत करावं.
मायला तेच नाही केलं स्वागत. गोपीचंद, गोपीचंद.
मी आपणाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या.